का रे बायको, बसले जेवायला? काय काय केलं आज?
बिर्याणी केली आम्ही.
बिर्याणी केली आणि हे मेथी खिमा.
आम्हाला वाटलं तुम्ही येणार नाही, पण आले तुम्ही, म्हणून मग आम्ही मेथी आणि चपात्या तुमच्यासाठी केल्या.
हो का?
हम्म.
नाही तर तुमच्या तिघं मायल्या लेकराचं बिर्याणीचा प्लॅन होता का?
बिर्याणी केली आम्ही तिघांना.
हो का?
हम्म. माझ्या लाडोला.
बरं बरं. नाही, आम्ही उद्या जाणार होतो, पण थंडी खूप होती, त्याच्यामुळं मग चला म्हणे आपण आपल्या गावी.
असं म्हणे.
हो, म्हटलं ठीक आहे, चालेल.
कोशिंबीर घ्या.
आपण आपल्या गावी चला म्हटलं.
हम्म.
हम्म. घ्या वाढून तुम्हाला, मला पण द्या.
हम्म.
हम्म. रवानी.
रॉनी नाही आला.
बरं.